ह्या पवनचक्की कंपनीचं करायचं काय? शेतकऱ्याच्या मागण्या, शेतकऱ्याच्या मागण्या, ह्या प्रशासनाचं करायचं काय? ह्या वेळ काढूपणा करणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? पवनचक्की कंपनीचं करायचं काय? शेतकऱ्याच्या मागण्या, शेतकऱ्याच्या मागण्या.
आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कशासाठी जमलात?
आज आम्ही समस्त वाशी आणि भूम तालुक्यातील शेतकरी जमा झालेलो आहोत. जमा होण्याचं कारण म्हणजे असं काही खूप चांगलं आहे असं नाही आहे, कारण शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाली आहे. कारण पवनचक्कीच्या ज्या कंपनीचं नेटवर्क वाशी भूम तालुक्यामध्ये उभा होत आहे, ते नेटवर्क अगदी शेतकऱ्याला फसवून अशा पद्धतीचं उभा होत आहे. ते नेटवर्क गरीब शेतकऱ्यांना जास्तीत जास्त गळचेपीचं धोरण अवलंबून प्रशासन बघ्याचं भूमिका घेत आहे. त्याच्या विरोधात आम्ही आज दिनांक 28 जुलै 2025 रोजी उपोषण करायला आमरण उपोषण करत आहोत. त्याच्यासाठी सर्व शेतकरी आम्ही जमलेलो. तर हे गेली 2 महिन्यापासून आम्ही उपोषण करत होतो. एक महिन्यापूर्वी आम्ही तहसील कार्यालय वाशी येथे उपोषणाला बसलो. याच्यामधून एकही तोडगा या कंपनीनं काढला नाही, प्रशासनानं काढला नाही. म्हणूनच आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलो.
आणि आज तुमची बैठक झाली, काय बैठकीत काय घडलं ते?
बैठकीमध्ये तेच थातूर मातूर उत्तर. पवनचक्कीचा कर्मचारी म्हणतोय की आम्ही योग्य पद्धतीने तोडगा काढू शकत नाहीत आणि शेतकऱ्यांना मागितलेला मोबदला देऊ शकत नाहीत. गरीब शेतकऱ्यांना मोबदला मागूच नये, फक्त श्रीमंत शेतकऱ्यांना आम्ही मोबदला चांगल्या पद्धतीने देऊ, अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. आणि प्रशासन ते ऐकतंय फक्त त्यांचं, की प्रशासनाला सांगितलं जातंय की ज्या आम्ही फक्त डील करणार शेतकऱ्याबरोबर, जे मोठे शेतकरी चांगले शेतकरी ज्यांना पैसे जास्त देणार आहेत आम्ही जास्त पैसे पैसे देऊ, आणि जे गरीब शेतकऱ्यांना त्यांना पैसे त्यांच्या त्यांच्या कुवतीप्रमाणे आम्ही दिलेत. त्याच्या पलीकडे प्रशासन देखील काही बोलत नाही आणि कंपनीवाला देखील बोलत नाही.